पूर्ण देशात आणि राज्यात त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगामार्फत आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. याच आचारसंहितेत राजकीय पक्ष, संघटना अथवा व्यक्ती हा कुठल्याही पक्षाच्या संघटनेचा खुलेआम प्रचार आणि प्रसार करू शकत नाही, कारण त्याला त्या आदर्श आचारसंहितेचे नित्यनियमाने पालन करावे लागते. पालन न केल्यास संघटना व पक्ष संबंधित संस्थापक अध्यक्षावर गुन्हा दाखल होऊन त्याच्या पक्षाची मान्यताही रद्द होते. असाच काहीसा प्रकार नाशिक रोड शहर परिसरात दिसून येत आहे. स्वतःला राष्ट्रीय नेता समजणारा शासकीय, निमशासकीय, कष्टकरी, गोरगरीब अधिकारी कर्मचाऱ्यांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सातत्याने धमक्या व ब्लॅकमेल करणाऱ्या निर्भय पार्टीचा संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे या व्यक्तीस आदर्श आचारसंहितेचा विसर पडला असल्याचे दिसून येत आहे. शहरात वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर स्वतःचा फोटो वापरत आणि पार्टीचे नाव टाकत प्रचार आणि प्रसार करण्याचे काम भावे नामक करीत आहे. अशा या राजकीय पुढाऱ्यावर आचारसंहितेचा भंग करणे, स्वतःच्या पार्टीची प्रसिद्धी करणे, नाव, फोटो झळकवणे आणि मतदारांना आकर्षित करणे अशा सर्व गोष्टींचा विचार करून संबंधित भावे नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल होणार का आणि प्रशासन या सदर व्यक्तीवर कठोर कारवाई करणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार.